नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी आणि सगुना रुरल फाउंडेशन नेरळ, तालुका कर्जत, जिल्हा रायगड यांच्यात दिनांक 30 मे रोजी सामंजस्य करार करण्यात आला. विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमात दोन्ही संस्थांनी परस्पर सहकार्याने शैक्षणिक, संशोधन आणि प्रशिक्षण क्षेत्रात काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. या करारात विद्यापीठातर्फे संशोधन संचालक डॉक्टर खिजर बेग आणि सगुना रुरल फाउंडेशनचे संस्थापक चंद्रशेखर भडसावळे यांनी स्वाक्षऱ्या केल्या. यावेळी विद्यापीठाचे संशोधन उपसंचालक डॉक्टर हरिहर कौसडीकर आणि डॉक्टर मदन पेंडके उपस्थित होते. सगुना रुरल फाउंडेशन ही संस्था नैसर्गिक शेतीमध्ये नवोन्मेषी प्रयोगासाठी देशभरात ओळखली जाते. यामुळे विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांना सगुना फार्म येथे प्रत्यक्ष प्रशिक्षणाची संधी उपलब्ध होणार आहे. हे प्रशिक्षण पदव्युत्तर तसेच आचार्य पदवीच्या संशोधनासाठी उपयुक्त ठरणार असून विद्यापीठाचे शास्त्रज्ञसुद्धा सगुणा फार्मला भेटी देऊन विविध संशोधन उपक्रमात सहभाग घेणार आहेत. सहकार्याच्या या उपक्रमातून संशोधन प्रकल्प तयार करून त्यांना बाह्य वित्तीय संस्थांकडून आर्थिक सहाय्य मिळवण्यासाठी सादर करण्यात येणार आहे. त्यामुळे कृषी संशोधन आणि शेती क्षेत्रात नव्या संधी निर्माण होण्यास हातभार लागेल. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आणि कृषी मंत्री तथा विद्यापीठाचे प्रतिकुलपती ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे, परभणी जिल्हा पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर, कृषी वित्त नियोजन मदत आणि पुनर्वसन राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांच्या उपस्थितीत वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे शास्त्रज्ञ डॉक्टर मदन पेंडके यांना उत्कृष्ट कृषी शास्त्रज्ञ 2025 या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. हा पुरस्कार त्यांना वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी आणि महाराष्ट्र कृषी शिक्षण संशोधन परिषद पुणे यांच्या संयुक्त विद्यमानं राज्यातील चारही कृषी विद्यापीठांची 53व्या संयुक्त कृषी संशोधन आणि विकास समिती 2025च्या उद्घाटन समारंभात प्रदान करण्यात आला. यावेळी लोकसभा सदस्य, विधान परिषद सदस्य, विधानसभा सदस्य आणि विद्यापीठाचे कार्यकारी परिषद सदस्य, महाराष्ट्र राज्याचे प्रधान सचिव, कृषी परिषदेचे महासंचालक आदी मान्यवर उपस्थित होते. शास्त्रज्ञांनी संशोधनात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल उत्कृष्ट कृषी शास्त्रज्ञ या पुरस्कारानं संयुक्त कृषी संशोधन आणि विकास समितीच्या बैठकीमध्ये शास्त्रज्ञांना सन्मानित करण्यात येतं. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.